नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. तर सकाळी सकाळी पहिला आंघोळ करून घेतली, त्यानंतर देवपूजा करायला वरती आले. देवपूजा देखील झाली आणि सकाळची जेवढी काही कामं होती आहेत ना ती सगळी मी केली आणि संध्याकाळची आम्ही निघालो शनिवार मार्केट पाहण्यासाठी. तर इथे पहिलं आहे ना पार्किंग लॉट आहे, इथे सगळ्या गाड्या लावायच्या जेणेकरून आतमध्ये गर्दी होणार नाही. आणि मस्त असा छान मार्केट भरलेलं होतं. मी देखील पहिल्यांदाच आले होते इथे पाहायला. तर नक्की काय काय आहे, मस्त उत्साह होता पाहण्यासाठी. माऊनी पण थोडंसं मला कॉपरेट केलं, जसे काय व्हिडिओ शूट करता आले ते माऊला घेऊन मी केलेले आहेत. तर जर तुम्हाला आवडले तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे आहे ना महिलांसाठी आहे ना आपण म्हणतो ना केसांच्या क्लिपपासून ते पायाच्या नेलपेंटपर्यंत सगळं काही आहे आणि मस्त रिजनेबल रेटमध्ये आहे. आणि तुम्ही म्हणायला गेला क्वालिटी कशी आहे तर खूपच छान आहे. तर इथे सगळे ना ड्रेस वगैरे होते, इथे बेडशीट कवर, उशांचे कवर, जे नाही त्या गोष्टी ह्या सगळ्या बाजारात भेटत होत्या. आणि जर कपड्यांचं म्हणायला गेलं त्याची क्वालिटी देखील खूप छान होती आणि रिजनेबल रेटमध्ये होतं सगळं. तर इथे त्यानंतर पुढे कपड्यांचं सेक्शन संपलं आणि इथे छान असा ताजा ताजा भाजीपाला होता. जर मी रोज घेते ना तिथे भाजीपाला, तिथे ना अजिबात एवढा फ्रेश नसतो, पण शनिवारी इथे आले ना तर खूप छान भाजीपाला होता. मला हे पाहून आहे ना माझ्या खेडची आठवण आली भाजीपाल्याची. तर इथे पुढे कांदे, बटाटे, लसूण सगळं होतं आणि याच्या पुढे ना फळवाले देखील बसलेले. मी देखील आंबे घेतले. तर जिथे तिथे बघा ना तो भरपूर गर्दी होती आणि छान छान सगळं होतं. तर माऊनी देखील मस्त एन्जॉय केले हे पाहायला, कारण की ती देखील हे बघ ते बघ मला हे घे म्हणत होती. ते इथे ताज्या ताज्या भाज्या पाहिल्या आणि मग नंतर गेलो पुन्हा आम्ही जिथे कपडे वगैरे होते ना ते पाहण्यासाठी दुसऱ्या साईडला. तर इथे जेंट्सचे देखील छान छान कपडे होते, शॉर्ट्स होत्या, पॅन्ट्स होत्या, टी शर्ट होते. तर सगळे छान छान कपडे पाहिले आम्ही. माऊला देखील आम्ही ना 3 टी शर्ट्स आणि 3 शॉर्ट्स घेतले. मी देखील कुर्ती घेतलेली आहे 2, मस्त होती, रिजनेबल रेटमध्ये भेटली छान आणि कॉटनच्या होत्या, म्हटलं रेग्युलर घालायला देखील मस्त आहेत. आणि जे अर्धवट व्हिडिओ आहेत, पूर्ण व्हिडिओ आहेत ते माऊमुळं मला नीट शूट नाही करता आलं, पण थोडंफार जे काही आले ते मी शूट केलेलं आहे. तर इथे पहा, इथे ना जे नाईट सूट होते ना ते होते, म्हणजे प्लॅझो वगैरे. तर इथे माऊला जाताना ना छान अशी बटरस्कॉच कोन घेतलेला, मस्त तिने एन्जॉय केला. नंतर आम्ही गाडीत बसलो आणि घराकडे निघालो. मग त्याच्याच अपोजिट इथे होतं मार्केट.
तर बसून आता घराकडे निघालो. तर माऊ देखील मस्त एन्जॉय केली आणि घरी आल्यानंतर काय काय आणले हे मी तुम्हाला दाखवत होते. तर मी जास्त काय नव्हतं आणलं. तर इथे जे बटाट्याचे स्लाइसचं स्लायसर आणलेलं, मला चिमटा लागत होता पापड भाजण्यासाठी, तो आणलेला. त्यानंतर हा मग होता एक माऊला आंघोळ करायला मोठा मग, तर हा मग घेऊन आलेले. त्यानंतर मी हे आणलेले माऊचे टी शर्ट्स. तर हे दोन टी शर्ट आता मी तुम्हाला दाखवले आणि तिसरं तिने ना घातलं आहे. मी सगळं व्यवस्थित छान धुवून घेतलं आणि मग नंतर तिला घातलं. तर मस्त कॉटनचे छान छान टी शर्ट्स भेटले तिला हाफ स्लीवचे. तर हे दुसरं टी शर्ट होतं. त्यानंतर हे छोटे छोटे शॉर्ट्स असतात ना, ते देखील मी तीन मला भेटले. तर मस्त कॉटनचे होते, तिने मस्त घातले. इम्पॉर्टंट मला छोट्या टिकल्या भेटल्या माझ्या. इथं मी शोधल्या तर मला नव्हत्या भेटत, पण तिथे मला भेटल्या मार्केटमध्ये जाऊन. त्यानंतर मला जे काही कुर्ती आणलेली ना त्या मी तुम्हाला दाखवते. तर मस्त कापड आहे कॉटनचं. अजून मी घातल्या नाहीत, घातल्यावर नक्की तुम्हाला एकदा सांगेल जे आपण घेतलेलं ते. तर इतकं छान कॉटन होतं आणि रिजनेबल रेटमध्ये होते, म्हणून मला म्हटलं का एकदा घेऊन पाहावा, वापरून पाहावा, जर अजून छान असेल निघालं तर आपण पुन्हा तिथनं घेऊ शकतो. म्हणून आत्ता सध्या दोन घेतल्या, एक ती ग्रीनवाली होती आणि एक बाटिकवाली आहे. ही बाटिकवाली पण मला खूप आवडली. तर इथे पुढे जराशी थोडीशी एम्ब्रॉयडरी आहे, पिंक कलर आहे, माझ्याकडे आहेत पिंक कलर, पण तरी पण मी म्हटलं हे बाटिकमध्ये आहे म्हणून मी ती घेतली. त्यातल्या त्यात मला ह्या दोन खूप छान आवडल्या. तर हिला देखील मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, थोडीशी फिटिंग करायची, फिटिंग झाली की मी घालेन. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. तुम्ही इतका वेळ व्हिडिओला दिल्याबद्दल तुमचं खूप खूप thank you. Like करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.